मोफत त्वचा रोग निदान शिबिर आता उमदी येते बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत मैत्री हॉस्पिटल रोड उमदी येते डॉक्टर महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या बुधवारी दुपारी दोन ते पाचपर्यंत उपलब्ध असणार स्पर्श स्किन हेअर अँड कॉस्मेटिक लेसर क्लिनिक संपर्क नव्वद एकवीस पंच्याऐंशी सत्त्याहत्तर भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी की धर्मवीर महाराज छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम जय जय श्रीराम श्री श्री मंचावर उपस्थित अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी गुलाबराव जी गुलाब जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी महास्वामीजी आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार गरीबाचा पोरगा ऊसतोड कामगाराचा सा पोरगा सामान्य माणसाचा पोरगा असलेले रामभाऊ पुते आमदार सुभाष देशमुख जी आमदार विजयराव देशमुखजी सचिन कल्याण शेट्टी जी समाधान जी यशवंत मानेजी प्रशांत परिचारक जी या ठिकाणी उपस्थित राजाभाऊ जी, जी, जी शोभाताई बनशेट्टी विक्रम देशमुखजी राजन पाटीलजी जी पवार पवारजी लक्ष्मणराव ढोबळेजी नरेंद्र काळेजी शिवानंद पाटीलजी नरसिंग जी या ठिकाणी उपस्थित किशोर देशपांडेजी शिवाजी सावंत जी ज्योतिताई वाघमारे रोहिणीताई तळसकर अमोल शिंदे दीपक साळुंके दीपक भोसले विनायक महिंद्रकर मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे या ठिकाणी संतांच्या स्पर्शाने पावन झालेल्या देवभूमी सोलापूरमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी माननीय मोदी साहेबांचं सा मनपूर्वक स्वागत करतो ही देवभूमी आहे करन कारण पूर्वेकडनं स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे पश्चिमेकडनं पांडुरंगाचा आशीर्वाद आहे उत्तरेकडनं आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे आशीर्वाद आहे आणि मध्ये रेवण सिद्ध असलेले सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद या सोलापूरच्या नगरीला मिळालेला आहे पण तु खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये ही जी काही लढाई आहे ही राम सातपुते आणि प्रणिती शिंदेची नाही आहे ही लढाई माननीय नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री बनवायचं आहे की सव्वीस पक्षाची खिचडी त्या खिचडीला जागा द्यायची आहे याची खऱ्या अर्थाने ही लढाई आहे तुम्ही मला सांगा कोण देशामध्ये प्रधानमंत्री पाहिजे कोण प्रधानमंत्री पाहिजे कोण देश सांभाळू शकत बंधू भगिनी न देशामध्ये देशा कोविडची महामारी आल्यानंतर तुम्हाला आम्हाला जिवंत ठेवण्याकरता ज्या व्यक्तीने देशाला नेतृत्व दिलं दे देशा का ते मोदीजी आहेत या देशामध्ये ज्या ज्या वेळी आपलं डोकं वर काढलं त्यावेळी घुसून सर्जिकल स्ट्राईक करणारे मोदीजी आहेत माझा तुम्हाला सवाल आहे ही जी खिचडी तयार झाली आहे खिचडी राहुल गांधीची खिचडी सांगा देशामध्ये कोविड सारखी स्थिती तयार झाली देशामध्ये युद्धाची स्थिती तयार झाली राहुल गांधी नेतृत्व करू शकतात का शरद पवार करू शकतात का उद्धव ठाकरे करू शकतात का मुलायम सिंगांचा पोरगा करू शकतो का लालू प्रसादचा पोरगा करू शकतो का ममता बॅनर्जी करू शकते का स्टॅलिन करू शकतो का मग एकच व्यक्ती या देशामध्ये देशाचं नेतृत्व करू शकतो आणि त्या व्यक्तीच नाव आहे तुमचे आमचे या देशाचे माननीय नरेंद्र मोदीजी बंधू भगिनी दो या सोलापूरवर मोदीजींचा प्रेम आहे सोलापूरकरांचा मोदीजींवर प्रेम आहे या वेळेस प्रेम व्यक्त करायचं असेल तर ते राम सातपुतेच्या माध्यमात करावं लागेल रामची दाबली की थेट तुम्ही आहात आणि मी खऱ्या अर्थानं तुम्हाला एवढं सांगण्याकरता करता आलो आहे विकासाची कामं आपण पाहतोय बदललेला जिल्हा आपण पाहतोय रस्त्यांची कामं पाहतोय पिण्याची पाईपलाईन या ठिकाणी येते हे आपण सगळं बघतोय आणि आता आय टीचं हा बनवायचं असल्यामुळे विना एअरपोर्टचं आय टी हा बनत नाही एअरपोर्टचं काम देखील या ठिकाणी चाललेलं आहे ते देखील आपण सगळे मिळून पाहतो आहे पण या ठिकाणी मला दुर्दैवाने म्हणावं असं वाटत की आपल्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांचे विचार बघा वडील म्हणतात या देशामध्ये हिंदू आतंकवाद आहे आणि मुलगी म्हणते पुलवामाचा हल्ला हा भाजपवाल्यांनी घडवलेलं षडयंत्र आहे अरे लाज वाटली पाहिजे अरे जाऊ द्या निवडणुका येतील निवडणुका जातील पण शहीदांचा अपमान जवानांचा हा माझा तुम्हाला सवाल आहे जवानांचा अपमान आणि शहीदांचा अपमान सण सा होणार नाही यांना घरचा रस्ता दाखवा आणि येत्या सात तारखेला गरीबाच सा पोर असलेला तुमचा उमेदवार खरं म्हणजे चहावाल्या प्रधानमंत्र्यांच्या सोबत गरीबाचा पोरगा शोभतो सोन्याचा चमचा घेतलेले सोबत नाही त्यामुळे राम भाऊ हो सातपुतेंना या ठिकाणी निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र